आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रीतम खरात यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळाचे वाटप व वृद्धाश्रमास एलईडी टीव्हीची भेट. प्रीतम खरात यांच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून होते कौतुक. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षाचे केज तालुका उपाध्यक्ष प्रीतम खरात यांच्या वाढदिवसानिमित्त केज येथे उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आले. तर केज शहरालगत असलेल्या बोबडेवाडी रोडवरील स्वामी समर्थ वृद्धाश्रमातील वृद्धांना मनोरंजनासाठी एलईडी टीव्हीची भेट देण्यात आली. वाढदिवसानिमित्त डीजे, फटाक्यांसह इतर अनावश्यक खर्च टाळत राष्ट्रवादीचे केज तालुका उपाध्यक्ष प्रीतम खरात यांनी सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा केला. प्रीतम खरात हे सतत तालुक्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपत गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावत आहेत. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय केंद्रे, लॅब टेक्निशियन श्रीकृष्ण नागरगोजे यांच्यासह डॉक्टर, नर्स, ब्रदर्स, कर्मचारी, तर स्वामी समर्थ वृद्धाश्रमाचे महादेव बापू कराड यांच्यासह वृद्धाश्रमातील आजी आजोबा व राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर उत्तम खोडसे, ज्येष्ठ नेते मालोजी नाना गलांडे, हनुमंत नेहरकर, रोहित हांगे, ॲडव्होकेट निखिल बचुटे, संदीप गालफाडे, सागर बनसोडे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून प्रीतम खरात यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रीतम खरात यांच्या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जनहित न्यूज मराठी संपादक वसंत सोनवणे, बीड, केज.
बापू, आताच प्रीतम खरात यांचा वाढदिवसानिमित्त केज शहरात बी अनेक ठिकाणी विविध उपक्रम रा- राबवले गेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या स्वामी समर्थ वृद्धाश्रमात ही त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आणि त्यांनी तुमच्या वृद्धासाठी एक टी व्ही भेट दिलेली आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
या प्रथमतः मी अ, प्रीतम खरात यांना, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष यांना प्रथमतः वाढदिवसाच्या मनापासून आणि सगळ्यातर्फे आमच्या वृद्ध आजी आजोबाकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रीतम शेटनी माणुसकीची एक जाण ठेवून व वाढदिवस बाजूला न करता वृद्धासाठी करमणुकीसाठी जे टी व्ही वगैरे दिली त्याबद्दल मी त्यांचे मनापासून कौतुक करतो व आजी आजोबाचे या वाढदिवसानिमित्त त्यांना आशीर्वाद लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.